Tula shikvin changlach dhada या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की अक्षरा भुवनेश्वरीला म्हणत असते की तुम्ही माझ्या सासूबाई नाही आहात. त्यावेळेस भुवनेश्वरी ही अक्षराला म्हणते की तुम्ही आमच्या अधिपतींच्या बायको नाही आहात. त्यावेळेस अक्षराला मात्र खूप राग आलेला असतो असं आपल्याला पाहायला भेटते. तर इकडे अक्षराच्या घरी आजी आणि चारुहास सर आलेले असतात आणि त्यावेळेस आजी म्हणत असते की त्या दोघांची भांडणं मिटली पाहिजेत बघा. तेव्हा अक्षराची आई म्हणत असते की अहो, अक्षरा आज गेली आहे अधिपतींना भेटायला आणि ती खूप आनंदात असते. त्यांचं हे बोलणं ऐकून ते दोघेही चकित झालेले असतात, त्यांच्या चेहऱ्यावरच्या एक्सप्रेशन्स दिसत असतात. तर इकडे दुर्गी अक्षरावरती खूपच चिडलेली असते आणि ती म्हणते की तुझा तर आता मुर्दाच पाडते, म्हणून ती रागरागाने तिचं गळा धरते आणि त्यावेळेस अक्षराचे बाबा त्यांना तिला सोडवायला जातात. त्यावेळेस परत एकदा ती त्यांना धक्का मारते आणि अक्षराचे बाबा खाली पडतात. भुवनेश्वरी मात्र उभा राहून फक्त बघत असते. दुर्गी तिचा गळा दाबत असते तर अक्षरा ती सोडवण्याचा प्रयत्न करत असते. तिच्या चेहऱ्यावरून तिला खूप त्रास होत आहे आणि ते खूप प्रयत्न करत आहे, पण दुर्गी काय तिचा गळा सोडत नाही आणि तिला सोडवण्यासाठी दुसरं कोणी मदतही करत नाही असं आपल्याला पाहायला भेटत आहे. तर असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.